नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलो आहे ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्रात एप्रिल महिन्यामध्ये कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार. कापूस बाजारभाव होणार 10,000. कापसाची वाटचाल आता बघा 20 एप्रिलनंतर 10,000च्या दिशेने होणार आहे. का होणार आहे, कशी होणार आहे, त्याच्यासाठीची सविस्तर चर्चा आपण आज चॅनलच्या माध्यमातून करणार आहे. बघा, एप्रिल महिन्यात कापूस बाजारभाव होणार 20,000 रुपये प्रति क्विंटल. 20,000 रुपये महाराष्ट्रात कापूस बाजारभाव होणार आहे. येत्या काही दिवसामध्ये कापसाच्या बाजारामध्ये मोठी वाढ होणार आहे. याचा शेतकऱ्यांना चांगला फायदा होणार आहे. मग कशा पद्धतीने बाजारवाढ होणार आहे, का बाजारवाढ होणार आहे व याची महत्त्वाची कारणे, कोणत्या ठिकाणी बाजारवाढ होणार आहे, याच्याविषयी सविस्तर चर्चा आपण चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला आपण चॅनलला नवीन असाल लाईक करा, सबस्क्राईब करा. आता बघा, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर सर्व ठिकाणी कापूस बाजारभावाला चांगला वाढ होण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला जर बघितलं तर कापूस जी काही आवक आहे ही मोठ्या प्रमाणात घटलेली आहे आणि कापसाचे बाजारभाव 8,000च्या पुढे जाऊन 8,200, 8,300, जे बाजारभाव 7,000, 7,500 रुपयापर्यंत होते, आता 8,000, 8,500च्या पुढे येण्यास सुरुवात झाली आहे. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे शॉर्टेज, जो बाजारभावामध्ये जी आवक आहे याच्यामध्ये थोडीशी घट झाली आहे आणि जो काही शेतकऱ्यांकडे कापूस आहे हा मोठ्या प्रमाणात थोडासा कमी झालेला आहे. म्हणजेच आता येत्या काही दिवसामध्ये कापूस जो काही आहे हा चांगल्या बाजारात विक्री होणार आहे. महाराष्ट्राच्या बाहेर कापसाला चांगली मागणी मिळत आहे. गुजरात असेल, मुंबई असेल, तसेच दिल्ली असेल, या सर्व ठिकाणी चांगल्या प्रमाणात कापसाची मागणी येत आहे. परिणामी महाराष्ट्रातील कापूस आता 8,000, 8,500च्या दरात गेलेला आहे. हाच कापूस थोड्या दिवसात 9,000 रुपये, 9,500 रुपये मिळणार आहे. सध्याचे मार्केट कंडिशन बघितलं, भद्रावती असेल, घाटंजी असेल, उमरेड असेल, 7,000 ते 8,000 रुपयेपर्यंत ती क्विंटल बाजारभाव आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये हाच बाजारभाव 8,500 ते 9,000, 9,500 रुपयेपर्यंत जाणार आहे. मागच्या 2-3 दिवसामध्ये जर विचार केला, जी काही मनवत असेल किंवा काटोल असेल किंवा पारशिवनी असेल, 8,000च्या क्रॉस जाऊन बाजारभाव गेला आहे. येत्या काही दिवसात कापसाला चांगला दर मिळणार आहे. आपल्या मार्केटमध्ये आजच्या मितीला कापसाचा दर काय आहे कमेंट करून कळवा आणि आपण कोणत्या ठिकाणी आमचा व्हिडिओ बघत आहात, कापसाचे डेली मार्केट रेट बघण्यासाठी आपल्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रात कापसाच्या महत्त्वाच्या ठिकाणी जे काही बाजारभाव आहे, पारशिवनी असेल, भद्रावती असेल, उमरेड असेल, काटोल असेल, या सर्व ठिकाणचे, हिंगणघाट असेल, या सर्व ठिकाणचे डेली आपण कापसाचे अपडेट टाकत असतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. महत्त्वाचं कारण जे आहे कापूस बाजारभावाचं जे काही आहे, मागणी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, आवक घटलेली आहे आणि दुसरं जे महाराष्ट्राच्या बाहेरून चांगल्या बाजारभावाची मागणी येत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.